शरद पवारांचा सर्वात मोठा निर्णय, अजित पवारांना बसणार सर्वात मोठा धक्का. नेमकं घडलंय काय? विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विधानसभेच्या निकालानंतर शरद पवारांची भूमिका काय असेल असा प्रश्न अवघ्या राज्याला पडला आहे. आता शरद पवार पुन्हा एकदा कामाला लागलेले दिसून येत आहे. शरद पवार हे येत्या काही दिवसांमध्ये भाकरी फिरवणार आहेत. त्यामुळे त्यांच्या निर्णयाकडे आता राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात बदलाचे वारे वाहू लागले आहे. यासाठी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये 8 आणि 9 जानेवारीला मुंबईमध्ये महत्वाची बैठक बोलवली आहे. ही बैठक नरिमन पॉईंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये होणाऱ्या बैठकीला शरद पवार स्वतः उपस्थित राहणार आहे. पक्षातील आमदार, खासदार, जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांना या बैठकीला बोलवण्यात आले आहे. या बैठकीत पक्ष संघटनेतील प्रदेशाध्यक्षसह विविध पदाधिकाऱ्यांच्या बदलांवर चर्चा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान शरद पवार यांनी भाकरी फिरवल्यास जयंत पाटील यांचे प्रदेशाध्यक्षपद राहणार की नाही या चर्चा सुरू आहेत. प्रदेशाध्यक्ष बदलाबद्दल देखील चाचपणी सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र पक्षातील एका गटाला जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष म्हणून हवे आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांचे प्रदेशाध्यक्षपद कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवार त्यांच्या पक्षामध्ये कुठला मोठा बदल करतात याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवार सुप्रिया सुळेंकडे अध्यक्षपद सोपवणार का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.